आदरणीय शिक्षक वृंद आणि येथे जमलेल्या माझ्या विद्यार्थी मित्रांनो, नमस्कार. मी ऋग्वेद नेहरे, इयत्ता नववी, तुकडी. आज तेवीस मार्च, देशाच्या स्वातंत्र्यासाठी प्राणार्पण करणाऱ्या या तीन महान विभूतींचा आज स्मृती दिन. देशाच्या स्वातंत्र्यात स्वतःचे अद्वितीय स्थान निर्माण करणारे शहीद आझम भगतसिंग, हुतात्मा शिवरामरी राजगुरू आणि क्रांतीवीर सुखदेव यांना स्मरण करण्याचा हा आजचा दिवस आहे. देशाच्या स्वातंत्र्यात या तिन्ही क्रांतिकारकांचे बलिदान असामान्य आहे. याच बलिदानाला स्मरण व अभिवादन करण्यासाठी आपण आज इथे एकत्र जमलेलो आहोत. भारताचे थोर पहिले क्रांतिकारक म्हणजे शहीद आझम भगतसिंग यांचा जन्म अठ्ठावीस सप्टेंबर एकोणीसशे सात रोजी पंजाबमधील लालपूर येथे झाला. त्यांच्या आईचे नाव विद्यावती तर वडिलांचे नाव किशन सिंग होते. त्यांच्या घरातील बरेचसे सदस्य हे स्वातंत्र्याच्या चळवळीत सहभागी असत. शहीद आझम भगतसिंग जेव्हा चौदा वर्षाचे होते तेव्हा गुरुद्वारा नानकाना साहेब येथे लोकांना संपवण्याच्या चळवळीत ते सामील झाले होते. त्या चळवळीचे प्रमुख गांधीजी होते. गांधीजींनी ती चळवळ मागे घेतली. शहीद आझम भगतसिंग यांच्या मनातील अहिंसेच्या मार्गाबद्दल भ्रमनिरास झाला. ते मग एक युवा क्रांतिकारी गटात सामील झाले आणि इंग्रजांच्या विरोधात अहिंसेच्या मार्गाने पाडवा करण्याचे विचारांचे समर्थक झाले. यानंतर भारताचे दुसरे थोर क्रांतिकारक म्हणजे भूमिपुत्र हुतात्मा शिवरामरी राजगुरू यांचा जन्म चोवीस ऑगस्ट एकोणीसशे आठ रोजी पुण्याजवळील राजगुरुनगर येथे झाला. यांच्या आईचे नाव पार्वतीबाई तर वडिलांचे नाव हरिनारायण होते. त्यांना रघुनाथ या नावाने ओळखले जाते. त्यांच्या जीवनातील एक प्रसंग सांगू इच्छितो. राजगुरू जेव्हा चौदा वर्षाचे होते तेव्हा त्यांच्या वडिलांनी व त्यांच्या भावाने त्यांच्या इंग्रजी विषयाच्या अपयशामुळे त्यांच्या नवविवाहित वधूसमोर त्यांना इंग्रजी धडा वाचण्याची शिक्षा केली. हा अपमान राजगुरूंना सहन झाला नाही. घातलेल्या कपड्यानिशी आईनी तेल आणायला दिलेले नऊ पैसे, बहिणीने दिलेले दोन पैसे घेऊन त्यांनी थेट त्यांचे घर सोडले. आधी नाशिक, नंतर थेट काशीलाच ते शिक्षणासाठी पोहोचले. काशीतला त्यांचा बराचसा वेळ हा भारत सेवा मंडळाच्या आखाड्यात लाठीकाठी, दांडपट्टा याचे शिक्षण घेण्यात जात होते. मध्यंतरीच्या काळात तर राजगुरूंनी त्या आखाड्यात व्यायाम विशारदाची पदवी मिळवली. यानंतर राजगुरू आणि चंद्रशेखर आझाद यांची ओळख काशीत झाली. आपल्यासारखे करीती तात्काळ असे आझाद आणि दुजांसारखे होती तात्काळ असे राजगुरू काशीत एकत्र आले. राजगुरूंना चंद्रशेखर आझाद यांनी हिंदुस्तान सोशलिस्ट रिपब्लिकन असोसिएशन असोसिएशन मधले सामील करून घेतले. तुझ्या जोगे काम निघेल, तुला पार्टीचे आमंत्रण मिळेल असे सांगून आझाद निघून गेले. राजगुरूंजोगे एक काम निघाले. एका फितुराचा वध करायचा होता. या फितुराचं नाव म्हणजे चंद्रशेखर बॅटर्जी. या फितुराचा वध करण्यासाठी राजगुरू आणि शिववर्मा या दोघांची निवड झाली. हे दोघं लाहोरला आले, पण पिस्तूल मात्र एकच असल्याने व गद्दार जीवाला घाबरून क्वचितच बाहेर पडत असल्याने दोघांची पंचायत झाली.
शिववर्मा म्हणाले, तो फितूर सात ते आठ या वेळेत फिरायला बाहेर पडतो, तुम्ही त्याच्या मागावर राहा, मी पिस्तुलाचा बंदोबस्त करतो. शिववर्मा तीन दिवसानंतर परतले, मात्र पिस्तूल न घेताच. पण ते मोक्याच्या जागी पोहोचले होते. तिथे पोलीस, पोलिसांच्या गाड्या, सर्च लाईट हे सर्व उपस्थित होते. शिववर्मांनी ओळखून घेतलं की राजगुरूंनी मोहीम फत्ते करून टाकली. इकडे राजगुरूंनी त्या फितुराच्या माथ्यात गोळी घालून त्याला जागेत ठार केलं होतं आणि मथुरेच्या रेल्वे रुळाकडे पळ काढला होता. यानंतर शिववर्मा त्यांना मिळाले. पोलीस त्यांच्या मागावर होते. या दोघांनी रेल्वे रुळाखाली पाण्याने व चिखलाने भरलेल्या शेतात उडी काढली. पोलीस त्यांच्या मागावर गेले, चारी बाजूंनी गोळीबार केला, मात्र राजगुरू आणि शिववर्मा दोघेही त्यांच्या हाती लागलेच नाही. यानंतरचे तिसरे थोर क्रांतिकारक म्हणजे क्रांतीवीर सुखदेव थापर यांचा जन्म पंधरा मे एकोणीसशे सात रोजी पंजाबमधील लुधियाना येथे झाला. यांच्या आईचे नाव रल्लादेवी तर वडिलांचे नाव हरिना रामदेव थापर होते. ते एक भारतीय स्वतंत्र सेनानी होते. हिंदुस्तान सोशलिस्ट रिपब्लिकन असोसिएशन मधला एक नेता म्हणून त्यांचा प्रत्येक स्वातंत्र्याच्या चळवळीत सक्रिय सहभाग होता. भारतीय इतिहासाचा अभ्यास तसेच रशियन राज्यक्रांती, जागतिक राज्यक्रांती इत्यादी विषयाचा अभ्यास करण्यात त्यांना फार रस होता. लिख रहा हूं अंजाम जिसका कल आगाज आएगा, लिख रहा हूं अंजाम जिसका कल आगाज आएगा, मेरे लहू का हर एक कतरा इनकिलाब लाएगा, इनकिलाब लाएगा, इनकिलाब लाएगा. भगतसिंग, सुखदेव, राजगुरू या तिघांच्या अस्तित्वाची खरी ओळख साऱ्या भारताला सॉन्डर्सच्या वधाच्या वेळी झाली. त्या काळी एक सायमन कमिशन भारतात आलं होतं. ते एकाही एकाही भारतीय सदस्याला न घेता लाहोरला निघालं. लाहोरला पंजाब केसरी लाला लजपत राय यांनी त्यांची रेल्वे रुळावर वाट अडवली. लाला लजपत राय व त्यांच्या सहकारी बांधवांनी एक आंदोलन केले, Simon go back, Simon go back. याचा प्रतिकार म्हणून त्याचा प्रमुख म्हणजे जेम्स स्कॉट या गोऱ्या अधिकाऱ्याने त्यांच्यावर जबरदस्त लाठीचार्ज केला. ज्ञानवृद्ध, तपोवृद्ध पंजाब केसरी लाला लजपत राय या लाठीचार्ज मध्ये मृत्युमुखी पावले. भगतसिंग, सुखदेव, राजगुरू आणि चंद्रशेखर आझाद इत्यादींसारखे थोर क्रांतिकारकांचे प्रमुख नेते म्हणजे लाला लजपत राय मृत्युमुखी पावले. त्यामुळे या सर्वांच्या अंगातील रक्त सळसळले. भगतसिंग आणि राजगुरू यांनी त्या जेम्स स्कॉटला मारण्याचा पार्टीत प्रस्ताव मांडला. पार्टीने यास मंजुरी दिली. योजना अशी आखण्यात आली, मालरोड पोलीस स्टेशनवर जयगोपाळ पहारा ठेवला. त्याच्या इशाऱ्यावर भगतसिंग आणि राजगुरू त्याच्या गोळीबार करणार. एके दिवशी मालरोड पोलीस स्टेशन मधून एक गोरा अधिकारी बाहेर पडला. जयगोपाळने लगेच भगतसिंगांना इशारा केला, पण भगतसिंग यांनी जेम्स स्कॉटला निरखून पाहिलं होतं. हा तो अधिकारी नसावा हा इशारा त्यांनी राजगुरूंना केला. राजगुरूंना हा इशारा कळला नाही आणि त्यांनी त्या अधिकाऱ्याच्या जवळ जाऊन त्याच्या माथ्यात गोळी घातली आणि त्याला जागेत ठार केलं. आणि यानंतर भगतसिंग यांनी जाऊन त्याच्या छातीत सहा गोळ्या झाडल्या आणि हा मृत्युमुखी पावलेला गोरा अधिकारी म्हणजे सॉन्डर्स.
सॉन्डर्सच्या हत्येप्रकरणी भगतसिंग, सुखदेव, राजगुरू यांना सायंकाळी लाहोरच्या सेंट्रल जेलमध्ये तेवीस मार्च एकोणीसशे एकतीस रोजी फाशी देण्यात आली. हे तिन्ही क्रांतीवीर, हे तिन्ही थोर क्रांतीवीर हसत हसत इन्किलाब जिंदाबाद, इन्किलाब जिंदाबाद म्हणत म्हणत फाशीला सामोरे गेले. जाता जाता एवढेच म्हणून, सरफरोशी को जिन्होंने अपने दिलों में बसाया था, इनकिलाब को अपनी जुबां पर सजाया था.